Good morning friends, my name is Ishwari. I learn in sixth standard. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत माझी मैत्रीण ममताने आपल्याला बाराही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. तिने आतापर्यंत simple present tense, present continuous tense हे दोन काळ समजून सांगितले आहे. आज ती आपल्याला तिसरं काळ म्हणजे present perfect tense हे काळ समजून सांगणार आहे. चला तर आपण तिच्याकडून समजून घेऊया.
Good morning friends, my name is Mamta. I learn in sixth standard. Today we will learn present perfect tense. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत मी बारा टेन्स समजून सांगण्याचं आव्हान स्वीकार स्वीकारले आहे. आतापर्यंत मी दोन काळ समजून सांग सांगितले आहे. मी ते मी त्याचे पुन्हा एकदा नाव सांगते. Simple present tense, present continuous tense. चला तर आता आपण present perfect tense हा टेन्स समजून घेऊया. या या काळाचा फॉर्म्युला आहे S plus have oblique has plus V three plus object. या काळामध्ये सब्जेक्ट म्हणून वापरतात I, he, she, Rani, Raju, you, we, they. या काळामध्ये आपण वर्ब म्हणून घेऊयात विन. विनचे तिन्ही रूप होतात विन, वोन, वोन. याच्यामध्ये तिसरं रूप लागतं ते म्हणजेच वोन. या काळामध्ये हेल्पिंग हेल्प हेल्पिंग वर्ब म्हणून वापरतात. आयला I I you, we, they यांना हॅव लागतं. ही, शी, राणी, राजू यांना हॅज लागतं. चला तर चला तर आता आपण वाक्य करूया. I have won. मी जिंकले. He has won. त्याने जिंकले. She has won. ती जिंकली. Rani has won. राणी जिंकली.
Raju has won. Raju जिंकलो. रा, राजू जिंकला. You you have won. तुम्ही जिंकला. You you we have won. आम्ही जिंकलो. They have won. त्यांनी जिंकले. या पुढचे मी
ते जिंकले.
ते जिंकले. या पुढचे मी माझ्या तोंडी सांगते. My mother my mother has won. माझी आई जिंकली. My father my father has won. माझे वडील जिंकले. My my brother my brother has has won won माझा भाऊ जिंकलो. My my sister has won. माझी बहीण जिंकली. My teacher my teacher has won. माझे माझे गुरुजी जिंकले. हा टेन्स प्रेझेंट परफेक्ट हा प्रेझेंट परफेक्ट जसा प्रेझेंट परफेक्ट टेन्स जसा मला कळाला, तुम्हालाही कळाला असेल. Thank you.
Kajal, ममताने आता जो टेन्स समजून सांगितला तुला समजला? छान वाटलं?
हो.
ओके. कार्तिक, तुला काय वाटतं बेटा?
छान वाटलं.
समजलं तुला तिनं काय सांगितलंय ते? बरं. हां, स्वाती,
छान वाटलं.
तिने तिसरा काळ समजून सांगितलं आपल्याला. तुमचं काय म्हणणं आहे?
खूप छान शिकवला ममताने हा काळ. मला त्याला सांगायचं की पुढचा काळ पण असा शिकवावा.
बर, असा छान तिनं समजून सांगावा. तुम्हा सर्वांना समजलंय? ओके. ममताताई, तुम्ही हा तिसरा काळ सुद्धा समजून सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे तो अतिशय छान आहे. अगदी सोप्या भाषेमध्ये सहजपणे आपण आपल्या मित्रांना समजून सांगत आहात. केवळ तुम्हीच नाही तर आपण सर्वजण शिकूया, पुढे जाऊया, इंग्रजीची भीती घालूया. बघा, या छोट्या छोट्या गोष्टीतून आपण ही इंग्रजी भाषा शिकणार आहोत. इंग्रजी शाळेमध्येच गेल्यानं किंवा इंग्लिशच सगळं आल्यानं होतं का? नाही. आपण ह्या छोट्या छोट्या प्रसंगातून आपण हे शिकणार आहोत. असंच आपण प्रयत्न करावा. ममता, पुढील काळासाठी तुम्हाला शुभेच्छा.